राष्ट्रपतींच्या हस्ते आमदार गोगावलेंना उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार प्रदान. mahad विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार तथा शिवसेना पक्षप्रतोद आमदार भरतशेठ गोगावले यांना नुकताच राष्ट्रपतींच्या हस्ते उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार बहाल करण्यात आलाय. Commonwealth Parliamentary Association Maharashtra branch अर्थात राष्ट्रकुल संसद मंडळ महाराष्ट्र शाखेतर्फे दरवर्षी उल्लेखनीय अशा विधिमंडळ नेत्याला हा पुरस्कार देण्यात येतो. या अनुषंगाने यंदाचा हा पुरस्कार आमदार भरतशेठ गोगावले यांना जाहीर झाल्यानंतर मंगळवारी 3 सप्टेंबर 2024 रोजी विधानभवन मुंबई येथील सभागृहात आयोजित या पुरस्कार सोहळ्यात सन्माननीय राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या शुभ हस्ते त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. आमदार गोगावले यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण असून सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.